दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो असा संदेश देणाऱ्या व ज्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने केला जातो अशा लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त होळकरांची उपराजधानी असलेल्या चांदवड येथील ऐतिहासिक रंगमहाल राजगादीवरील अहिल्यादेवी होळकर यांची मूर्तीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांनी आपले विचार मांडले. दरम्यान रंगमहालात नूतनीकरणाचे काम धीम्या गतीने सुरू आहे व परिसरातील अस्वच्छता यामुळे उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली. सर्वसामान्य नागरिकांकरिता रंगमहाल लवकरच खुला व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच मान्यवरांनी रंगमहालाची व परिसराची पाहणी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळा पाडवी यांनी केले.
आज माता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त पहिले त्यांना अभिवादन करतो. मला अभिमान आहे का मी चांदवडचा नागरिक आहे. चांदवडमध्ये जन्म झाला आणि अशा ठिकाणी चांदवडच्या ह्या पुण्यभूमीमध्ये अहिल्यादेवी होळकरांनी एक रंगमहाल बांधला आणि चांदवडचं नाव हे पूर्ण भारतात नव्हे तर पूर्ण जगभरात त्यांनी नेलं. त्यांच्या कार्याचं कौतुक हे किती पण केलं तरी हे कमी आहे. आपण बघतो आहोत का आज चांदवड तालुका दुष्काळापासून वंचित होता, त्यापासून त्यांनी ह्या चांदवड तालुक्यामध्ये पाण्याचे स्रोत तयार केले. खोकर तलावासारखं एक खोकर तलाव बांधलं आणि पूर्ण तालुक्याला त्यांनी पाण्याची उपलब्धता करून दिली. मी त्यांना धन्य मानतो का त्यांनी या चांदवडकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवला. त्याच माध्यमातून आज हा एवढा मोठा रंगमहाल इथे बांधला आहे, जो लोक हजारो रुपये देऊन ज्यांना पाहायला अशी वस्तू भेटत नाही ती अशी वस्तू त्यांनी इथे उपलब्ध करून दिली आणि ती चांदवडच्या साठी एक मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी एवढंच सांगेल सरकारला का आपण ह्या अहिल्यादेवी होळकरांचे इथली जी रंगमाला आहे याला एक चांगलं रूप द्या आणि जनतेसाठी हा वाडा पूर्णपणे मोकळा करा, जेणेकरून त्यांचे केलेले कार्य आणि त्यांनी दाखवून दिलेली कामाची पावती ही जनतेपर्यंत नवीन पिढीला ही समजावी, ह्या माध्यमातून आपण हे कार्य पूर्ण करावं. त्याच पद्धतीने मी चांदवड नगरपालिकेचा पहिला नगराध्यक्ष झालो आणि मी आपली भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सरकार होतं, त्या माध्यमातून मी त्यांच्या पाठीमागे लागलो. इथे बारगळ सर असतील, अशोक काका असतील, बाळा पाडवी असतील आणि समस्त जे अहिल्यादेवींना मानणारा जो वर्ग आहे तो त्यांनी मागणी केली आणि मी केंद्रामधून अमृत या योजनेतून 9 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. माझ्या हिशोबाने 2 दिवसानंतरच त्याचं टेंडर होणार आहे आणि अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने जो आपण खोकड तलाव म्हणतो त्याला सुद्धा आम्ही अहिल्यादेवी तलाव असं नाव, असं काम आम्ही त्याचा ठराव मंजूर केलेला आहे आणि लवकरच त्याचं काम पूर्णत्वात येईल. आणि माझी ही भूमिका आहे, माझी ही इच्छा आहे का पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांदवड खोकड तलाव जो अहिल्यादेवी होळकरांचा तलाव आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नाही भारतामध्ये त्यांची अशी मूर्तीच उभी केली करायचा विचार आहे जी महाराष्ट्रात आजपर्यंत झालेली नाही आणि त्या माध्यमातून मी काम करतो आहे. आपण सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे आणि ती लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी माजी शिक्षणाधिकारी रामचंद्र जाधव, police निरीक्षक कैलास वाघ, चांदवडचे प्रथम नगराध्यक्ष भूषण कासलीवाल, प्राचार्य दत्तात्रय बारगळ, अशोक काका व्यवहारे, सुभाष कोल्हार, संजय क्षत्रिय, प्राध्यापक उदय वायकोळे, संजय चौबे, सोनू पवार, साहेबराव शिंदे आदींसह विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.